Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. इथे ही वेळ होती जिथे मनीष ऑफिसला गेले होते आणि कृष्णाही स्कूलला गेला होता. तेव्हा हा माझा kitchen इतका मेसी पडलेला होता, कारण आज कृष्णाच्या स्कूलमध्ये एक फंक्शन होतं, त्यासाठी त्याला रेडी करायचं होतं, म्हणून kitchen हातोहात माझा आवरलाच गेला नाही. नाहीतर मी जसंही लंच बनवून घेते किंवा टिफिन बनवते तेव्हा मी लगेचच kitchen क्लीन करून घेते. पण बऱ्याचदा ना जेव्हा स्कूलचा टाईम जास्त असतो किंवा स्कूलचं काहीतरी काम वाढलेलं असतं किंवा एक्स्ट्राचं काम येतं तेव्हा kitchen असा मेसी पडून राहतो. मग मी त्याला जेव्हा स्कूलमधून सोडून आली तेव्हा मी kitchen आवरायला लागली आणि पूर्ण kitchen मी क्लीन केला. आणि kitchen मला लगेचच क्लीन करावा लागतो, कारण दुपारी मी रेसिपी शूट करते, तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे मला तो kitchen पूर्ण क्लीन करावाच लागतो. आणि एवढं काही त्याला गरज नसते घासण्याची वगैरे, कारण रात्री क्लीन केलेला असतो. पण ते एक असतं ना की आतमधून एक आपल्याला मनात चालू असतं की नाही यार, चांगला kitchen क्लीन झालाच नाही. जर आपण त्याला नुसतं रुमालाने पुसत असलो ना तर ते आपल्याला बरं नाही वाटत. मग तो तसंच असं वाटतं की अरे याला तर डीपली cleaning केलेलाच नाही आहे. त्यामुळे मग काय करायचं, थोडंफार जर असेल ना तर ते रुमालाने क्लीन करत राहायचं. पण जर एकदमच आपण त्याच्यावर जास्त जेवण बनवलं सकाळचं रात्रीचं, तेव्हा त्याला चांगला असा घासून घ्यायचा, जेणेकरून तो जास्त मेसी होत नाही आणि आपल्याला जास्त काम करावं लागत नाही. मग आता म्हटलं एखादं छोटं पातेलं किंवा ग्लास घेऊन किती वेळ पाणी टाकणार, त्यामुळे मग मी मोठा टोप आणला, त्यालाच ठेवला आणि त्यामध्ये पाणी भरून इथे ग्लासने हे पूर्ण स्वच्छ करत होती. आणि गॅस जर असा क्लीन झाला ना, खरंच खूप मस्त वाटतं. आणि माझ्या कामांचं जे रुटीन आहे ना ते मी ठरवूनच घेतलेलं आहे की कुठलं काम कधी करायचं, म्हणजे गॅस किती वेळेस क्लीन करायचा. सारखंच त्याला धुत राहिलं तर मग तोही तो खराब होतो, त्याचे बर्नरसारखे खराब होतात, गॅस चालायला प्रॉब्लेम होतो. म्हणून ह्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. जर तुमची गॅसची जाळी जी आहे ती थोडीशी बर्नरच्या एकदम जवळ असेल तर तुम्ही त्या गॅसवर वाटी ठेवून मग गॅस क्लीन करा, जेणेकरून ना गॅस कमी चालत नाहीत, नाहीतर गॅसचा प्रॉब्लेम होतो आणि मग ते कमी चालायला लागतात. सो ह्या गोष्टी झालेल्या आहेत माझ्या डोळ्यासमोर बऱ्याचदा. आणि माझ्या गॅसचं आणि बर्नरचं, म्हणजे गॅसची जी साईज आहे त्याचं आणि बर्नरचं अंतर बघा बरंच आहे, त्यामुळे पाणी डायरेक्टली खाली जातं, बर्नरवर थोडंफार पडलं तर पडलं. म्हणून मला आता चार वर्ष झाली त्याच्यामध्ये मला अजूनपर्यंत गॅसला काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. सो kitchen वगैरे सर्व क्लीन झालं, लगेचच मी झाडांना पाणीही देऊन घेतलं, कारण टोप लावलेलाच होता नळाला. मग म्हटलं कशाला त्याला परत ठेवून द्यायचा, परत काढायचा, त्याच्यामध्ये आहेच पाणी तर झाडांना पाणीही देऊन घेऊया. म्हणजे हातोहात मी माझी सर्व कामं करत असते आणि सर्व आवरत असते, म्हणजे असं काम पडून राहू देत नाही. जे काम मला वाटलं की नाही आता करूनच घ्यायचं आहे ते लगेचच मी कंप्लीट करते.
झाडांना पाणी देऊन टोप वगैरे व्यवस्थित ठेवून दिला. लगेचच मी गॅसच्या जाळ्या धुवून घेतल्या, त्यांना व्यवस्थित पुसून मग त्या गॅसवर ठेवल्या आणि मग आता मी भांडी आवरून घेईल पटापट. आणि आज काय झालं होतं माहिती आहे, पुढे दिसेलच तुम्हाला, पण तरीही मी काही इतकं दाखवलं नाही आहे, पण तरीही मी सांगते तुम्हाला. माझं जे सिंक आहे ते ना तीन ते चार दिवसापासून त्यामध्ये पाणी खूप स्लो स्लो जात होतं. म्हणजे मी भांडी घासली ना की ते पाणी खाली व्यवस्थित फास्ट प्रोसेसने जातच नव्हतं, ते एकदम स्लो जात होतं. सो मला काय वाटलं, मी तिथे सिंकमध्ये ना एक व्हाईट कलरची जाळी ठेवलेली आहे, जेणेकरून घाण खाली जायला नको, त्या जाळीतच अडकायला पाहिजे. तर मला वाटलं ती जाळी खराब झाली असेल, आता तिला बरेच वर्ष झाले, दोन तीन वर्ष, सो मला तसं वाटलं. पण ते जाळीही मी चांगली घासून ठेवते दररोज, पूर्ण तिला मोकळी करते, पण तिथे काहीच प्रॉब्लेम नव्हता आणि पाणी जातच नव्हतं. चेक करायला गेली मी तर तो सिंकचा जो पाईप आहे तो डायरेक्टली निघून आला आणि सिंकमध्ये ऑलरेडी पाणी भरलेलं होतं. आणि मला असं डोक्यातही नाही की मी आधी मग घेऊन हे पाणी पूर्ण फेकून देऊ आणि मग सिंक खोलायला, म्हणजे मी खोललंच नाही, फक्त त्या पाईपाला जस्ट मी असं फिरवून बघितलं की पाणी का जात नाही, आणि तो धाडदिशी माझ्या हातात आला आणि तितकं पाणी डायरेक्ट फ्लोने सुरू झालं घरामध्ये यायला. मी खाली टोप लावला पण तो टोपही पटकन भरला. नंतर पुन्हा दुसरं एक काहीतरी दुसरं टोप घ्यायला गेले, तेवढ्यात पूर्ण पाणी घरात आलं. आणि एवढं बरं आहे की kitchenला थोडासा ना त्यांनी असा उतार दिलेला आहे, म्हणजे तिकडं पाणी पडलं की ते सडनली असं बाथरूमकडे जातं, इकडे तिकडे कुठे जात नाही, ते बाथरूमकडे पडतं. आणि म्हणजे हे बऱ्याचदा टाकी पण कधी ओव्हरफ्लो झाली ना तर ते पाणी डायरेक्टली बाथरूममध्ये जातं, असं इकडे तिकडे घरात पसरत नाही, त्यामुळे ते बरं होतं. पण ते kitchenमध्ये डायरेक्टली मेन साईडकडून येत होतं आणि पूर्ण kitchenमध्ये पाणी पाणी. म्हणजे एवढी कामं करून थकलेली होती ना की त्या दिवशी कॅपॅसिटीच नव्हती. मी ठरवलं की आता म्हटलं मस्त भाजीपाला वगैरे क्लीन करते, सर्व मी kitchen ओट्यावर काढलं आणि तेवढ्यात kitchenचा सिंकचा असा प्रॉब्लेम झाला, तर तो भाजीपाला हे kitchen ओट्यावर तसाच आणि ते सिंकचंच आवरायला लागला, म्हणजे आवरावं लागलं मला पूर्ण. आधी मी लिव्हिंग रूम बघा पूर्ण क्लीन करत होती, तोपर्यंत त्याचं मी काही चेक केलं नाही. मला वाटलं पाणी जाईल तर मी तसंच राहू दिलं आणि हळूहळू जाईल म्हटलं पाणी, मग चेक करते. पण मला ते पाणी बघूनच कसं तरी होत होतं, म्हटलं एवढं सिंक पाण्याचं कसं काय फुल राहू देऊ, मी एकदा चेक करते. चेक करायला गेली तर माझ्यासाठी एवढं काम वाढलं आणि मग मी kitchenमध्ये पूर्ण लिक्विड वगैरे टाकलं आणि त्याच्याने पूर्ण kitchen घासून काढला. आणि मी मला इतकं हळूहळू चालावं लागत होतं, कारण स्लिप होत होता माझा पाय आणि थोडासा जरी पाय इकडे तिकडे पडला असा ना, मी धाडदिशी त्या पाण्यात पडली असती आणि दुसरंच काहीतरी काम वाढलं असतं. एकाकडनं ते चांगलंच झालं की माझा kitchen जास्तच डीपली cleaning होऊन गेला, पाणी टाकल्यामुळे पूर्ण पाण्याने तो धुतला गेला, तर कानाकोपऱ्यातली पूर्ण घाण निघून गेली घरातली, kitchenमधली. पण ते काम इतकं वाढलं ना, मला एवढं घासावं लागलं ते kitchen की नंतर पूर्ण cleaning झाल्यावर मला श्वास घ्यायलाही प्रॉब्लेम होत होता. एका जागेवर बसून मला असं म्हणजे मी विचार करत होती की असं कसं काम वाढलं माझ्यासाठी. पण ते जे काम वाढलं होतं ते पण माझ्याच चुकीमुळे वाढलं होतं. मी जर व्यवस्थित लक्षात ठेवून आधी सिंकमधलं पाणी काढून घेतलं असतं तर हे इतकं काम मला वाढलं नसतं. सो माझ्या एका चुकीमुळे मला एवढी मेहनत करावी लागली आज किचनमध्ये. एनिवेज, पण kitchen चांगल्या प्रकारे क्लीन झाला, पूर्ण दिवसभर एकदम छान फ्रेश फ्रेश वाटत होतं. त्यानंतर आज मला जेवणात बनवायचं होतं भरीत. मस्त अंघोळ वगैरे केली आणि मग पुन्हा आली मी किचनमध्ये. तोपर्यंत संध्याकाळ झालेली होती. दुपारी थोडासा आरामही केला आणि मग मी इथे आता भरीत आधी भाजायला ठेवत होती. सो वांगे आधी कट करून व्यवस्थित त्यांना चेक करून घेते की त्यामध्ये काही किडे वगैरे नाही आहेत, कारण मोस्टली वांग्यांमध्ये किडे भेटतातच, त्यामुळे त्यांना आधी व्यवस्थित चेक करून घेतले आणि मग मी त्यांना गॅसवर भाजायला ठेवले. आता बऱ्याच ठिकाणी मी असं ऐकलेलं आहे की गॅसवर असं डायरेक्टली भाजायचं नसतं पापड वगैरे काहीही. तर पापड बऱ्याचदा मी तव्यावरच भाजते, पण आता वांग्यांना ऑप्शन नाही आहे म्हणून ते गॅसवरच भाजावे लागलेत मला आणि छान भाजले जातात ते आणि भाजलेलंच वांग्यांचं भरीत छान लागतं, त्यामुळे मग मी असेच बनवते. आणि गावी तर चुल्यावर भाजतात त्याला, मस्त असं चूलमध्ये टाकून देतात आणि छान वांगी भाजून बाहेर येतात. कढीपत्ताही मी साईडला बघा तुम्हाला दिसत असेल, त्याला क्लीन करून ठेवलेला होता आणि थोडासा धुतलेलाही होता, त्यामुळे त्याला बाहेरच राहू दिला होता जेणेकरून तो थोडासा सुकेल आणि मग मी त्याला फ्रीजमध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवेल. सो तो बरेच दिवस टिकतो मग तसा. नंतर कांद्याची पात क्लीन करून घेतली. तोपर्यंत मनीष ऑफिसवरून आले, सो त्यांना चहा बनवला आणि त्यांना चहा देऊन मग नंतर मी वांगेही क्लीन करून घेतले आणि लगेचच इथे भरीत बनवायला घेतलं. आणि तेवढ्यात जे कॉल चालू झाले माझ्या मोबाईलवर, संध्याकाळ झाली की माझा मोबाईल कंटिन्यू वाजत असतो, कारण त्यावर खूप सारे फोन येतात. संध्याकाळी बरेच जण रिलॅक्स बसलेले असतात, सो एकमेकांशी बोलणं करतात, व्हिडिओ कॉल वगैरे हे सर्व चालत असतं आणि तेच माझं आज झालं, म्हणून माझं पुढचं शूट काहीच झालं नाही. ओके, व्हिडिओ थांबवण्याच्या आधी एक गोष्ट सांगते तुम्हाला. आम्ही आदल्या दिवशी गेलो होतो वडापाव खायला मुळगावला. इथला मुळगावचा वडापाव खूप फेमस आहे. सो त्यांच्याकडून मी थोडासा मिरचीचा ठेचा मागवून आणला होता. मला माहिती होतं नेक्स्ट डे मला भरीत बनवायचं आहे आणि तुम्हाला ती पुडी दिसत असेल ठेच्याची, तर मी त्यांच्याकडून तो घेऊन आली आणि मला घरातलं मिरची वगैरे काहीच ॲड करण्याची गरज पडली नाही आणि भरीतलाही एक एक्स्ट्रा जी टेस्ट आहे ती खूप छान आली. ओके, चला ह्या व्हिडिओला आता इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. Thank you so much for watching. Bye.